एक किस्सा सांगतो तुम्हाला. आमच्याकडे ऑफिसमध्ये yashaswi udyojak हे जे मासिक आहे याचे प्रिंट एडिशनच्या बऱ्याचशा कॉपी आल्या होत्या. तर त्याच्यातल्या काही कॉपीज एक दिवस संध्याकाळी मी 6 वाजता माझ्या ऑफिसच्या सहकार्याला मागितल्या आणि त्यांनी आणून माझ्या टेबलवर ठेवलं. मी काम संपवलं साधारण 6:30पर्यंत आणि मी त्याच्यातलं एक मासिक उचललं आणि छोटंसं मासिक होतं ते. तर ज्यावेळेला पहिल्यांदा ते चाळलं, तर चाळल्यानंतर ते त्याच्यात इतका चांगला, इतका उत्कृष्ट कंटेंट होता आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या मला माहितीच नव्हत्या की अरे हे असं असतं, अशा प्रकारचे पण उद्योग आत्ता आहेत किंवा ते कशा पद्धतीनं मांडल्यात. तर त्याच्यानंतर त्याच्या पुढचं मासिक काढलं, त्याच्या पुढचं मासिक काढलं आणि संध्याकाळी सुरू झालेला हा प्रवास जवळपास पहाटे 3 वाजता किंवा रात्री 3 वाजता संपला आणि सलग वाचत गेलो मी. ती जेवढी मासिकं पडलेली होती त्याच्यानंतर ती मासिकं मी घरी घेऊन गेलो. आजही त्याच्यातले अनेक लेख हे ज्या ज्या वेळेला मला काही गोष्टींचा रेफरन्स हवा असतो त्यावेळेला मी ते वाचतो आणि ते इतके संग्राह्य झाले. उद्योजकतेमध्ये महत्त्वाचं काय असतं की तुम्हाला नक्की काय वाचायचं हे कळलं पाहिजे आणि तुमच्या उद्योजकतेमध्ये किंवा आपल्या सगळ्यांच्याच डेव्हलपमेंटमध्ये पुस्तकांचा रोल आपल्याला कळाला पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटत राहतं की अरे मला तर हे माहिती आहे, मी हे कुठेतरी ऐकलेलं आहे किंवा मी माणसांना भेटून जास्त शिकतोय. ह्याच्यापेक्षा जर का आपण थोडासा वेगळा दृष्टिकोन केला आणि त्याच्यापेक्षाही सोपा मार्ग जो पुस्तकातून जातो, कारण तिथे तुम्हाला अगदी इलॉन मस्क भेटेल, तुम्हाला बिल गेट्स भेटतील, तुम्हाला तिथे चांगले शास्त्रज्ञ भेटतील, तुम्हाला मॅनेजमेंटमधले अनेक गुरु भेटतील. हे ज्या वेळेला तुम्ही करत जाता त्यावेळेला तुम्हाला त्यांचा अनुभव अगदी काही तासांमध्ये फुकट मिळणार असतो, जो तुम्हाला कदाचित आयुष्यभर त्या माणसाच्या मागे फिरून किंवा त्याचे सिनेमे बघून किंवा त्याचं काहीतरी एखादा व्हिडिओ बघून मिळणार नाही. तर ती प्रकारची पुस्तकं वाचणं हे आपल्यामध्ये छंद जोपासला गेला पाहिजे आणि तो आपल्याला खूप पुढे घेऊन जाईल. एक रिसेंटली मी पुस्तक वाचलं, त्याचं नाव आहे एलिफंट कॅचर्स म्हणून. सुब्रतो बागची नावाचे एक उद्योजक आहेत आणि त्यांची माइंड्री नावाची कंपनी खूप फेमस आहे. त्यांनी ते पुस्तक लिहिलंय. अशा अनेक प्रकारची पुस्तकं तुम्हाला बाजारात मिळतील. एक ॲमेझॉनवरचं वर्किंग बॅकवर्ड नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फार चांगली माहिती मिळेल. त्याच्यानंतर अनेक उद्योजक ज्यांनी चरित्र लिहिलेत, आत्मचरित्र लिहिलेत, अशा लोकांची चरित्र आपण वाचली पाहिजे. त्यांना त्यांच्या आयुष्यात कोणते प्रॉब्लेम आले, त्यांनी त्याच्यावर कशी मात केली, ह्या सगळ्यांची उत्तरं खरं तर इतिहासात असतात. आपण बऱ्याच वेळा तशाच प्रकारच्या प्रॉब्लेम्समध्ये जात असतो आणि आपल्याला त्याच्यावरचं सोल्युशन मिळत नाही आणि तणावात येतो आपण. त्यावेळेला जेव्हा आपण ही अशा प्रकारची पुस्तकं वाचतो त्यावेळेला तुमच्या लक्षात येतं की अरे हे माझ्यासारखंच झालं होतं अगदी, आणि त्यावेळेला त्यांनी हा हा निर्णय घेतला होता. त्यामुळं कोणताही त्रास नव्हता. जर का तुम्ही ही वाचनाची सवय जोपासली तर मला असं वाटतं आपल्याकडे सगळ्यात मोठा कन्सल्टंट हा आपल्या बाजूलाच बसलेला असतो, फक्त आपल्याला समजत नसतं की त्याचा वापर कसा करायचा आहे. पुस्तकं वाचल्यानंतर त्याच्या नोट्स काढणं असेल, त्याचा नक्की उपयोगित्व आपल्या बिझनेसमध्ये काय असेल ते शोधणं असेल. त्यामुळे फक्त तांत्रिक पुस्तकच न वाचता आपल्याला ओव्हरऑल म्हणजे त्याचा अगदी HR असेल, फायनान्स असेल, आजूबाजूची लोकं असतील, ह्या संदर्भात तुम्हाला कसं वाचता येईल किंवा नवीन कुठली क्षेत्र वाढत आहेत, त्याच्यात आपल्या व्यवसायाशी आपण कशी सांगड घालू शकतो, ह्या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला जोडता आल्या पाहिजेत. त्या जोडता आल्या तर व्यवसाय खऱ्या अंगानं फुलतो, बहरतो आणि तो शाश्वतपणे टिकतो. त्यामुळे वाचनाचं महत्त्व समजून घ्या आणि वाचणारे मित्र जोडा. त्याने असं होतं की मग तुमच्याशी चर्चा होत राहते की अरे हे पुस्तक वाचलं का, हे खूप चांगलं आलंय, याच्यामध्ये हा हा पार्ट आपल्याला खरंच समजून घ्यायला पाहिजे. किंवा अचानक काहीतरी रिसर्च पेपर तुमच्या नजरेस येतात जे तुमच्या लक्षात येतं की अरे हे मला करायला हवं, माझ्या इथे काहीतरी ह्याच्यातलं इम्प्लिमेंट करायला हवं. सो अशा प्रकारचं वाचन वाढत गेलं पाहिजे. एक टिपिकल फक्त प्रकार न वाचता, जसं आहारामध्ये आपण संतुलित आहार घेतो, आपण फॅट्स घेतो, आपण कार्बोहायड्रेट्स घेतो, आपण प्रोटीन्स घेतो, आपल्याला काही मिनरल्स लागतात, तर फ्रुट्स खातो आपण. सो या प्रकारे आपण संतुलित आहार घेतला पाहिजे. उद्योजकासाठी पुस्तकं हा संतुलित आहारासारखा आहे आणि रोजचं किमान 2-3 तास वाचन तरी झालं पाहिजे. ते जर झालं तर मला असं वाटतंय की आपल्याला उद्योग करणं फार सोपं होऊन जातं.